विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. आज परत आपण एका नवीन टॉपिक सोबत इथे आलेलो आहोत. तुम्हा सगळ्यांना आपली पृथ्वी आणि पृथ्वी भोवतालचं जग या संबंधाने जाणण्याचं कुतूहल असणार. आपल्याला शेवटी हे पृथ्वीच्या अवतीभोवती काय असणार याचा प्रश्न समजत असेल. सूर्य कुठे असणार, नंतर त्याच्या भोवताल अजून कुठले ग्रह आहेत काय, हा प्रश्न कॉमनचा प्रश्न आहे आणि तो पडत असणार. म्हणून आज आपण इथे सोलर सिस्टीम याबद्दलची विशेष जानकारी घेऊन घेऊ की आपल्या या सोलर सिस्टीम मध्ये नेमकं काय काय आहे, किती ग्रह आहेत, हे सगळं आपण जाणण्याचा इथे प्रयत्न करूया. अर्थात मराठीमध्ये सौरमंडल म्हणतो आपण, इंग्लिशमध्ये त्याला सोलर सिस्टीम असे म्हणतो. या सोलर सिस्टीम मधील संपूर्ण ग्रहाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल प्लीज शेअर करा. सर्व विद्यार्थ्यांना कुतूहलासाठी हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओला नक्की शेअर करा. सर्व पॅरेंट्सने सुद्धा बघा, कारण अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ विद्यार्थ्यांच्या बुद्धीला चालना देणारे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून इथे आणत असतो. तर इथे आहे आपला सन. सन म्हणजे आहे आपला हा सूर्य, आणि सूर्य जो आपल्याला पृथ्वीवरून दिसतो आणि त्याच्यामुळे आपल्याला प्रकाश येतो. या सूर्याच्या भोवती आपल्याला जे ग्रह प्रदक्षिणा घालतात त्याच्याबद्दल आपण इथे जाणून घेऊया. तर सर्वात पहिल्यांदा पहिल्या कक्षेमध्ये फर्स्ट ऑर्बिटमध्ये येतो आपल्याला मर्क्युरी हा ग्रह, बुध ज्याला मराठीमध्ये म्हणतो. मर्क्युरी ग्रह हा सूर्याभोवती सर्वप्रथम प्रदक्षिणा घालतो, म्हणजे सूर्यापासूनचा सगळ्यात जवळचा ग्रह जो आहे तो मर्क्युरी आहे. त्यानंतर येतो Venus. Next after Venus, Venus म्हणजे शुक्र. बुध नंतर शुक्र हा ग्रह येतो आणि ग्रह हा दुसऱ्या क्रमांकाचा ग्रह आहे ज्याचं अंतर सूर्यापासून जवळ आहे. म्हणजे सर्वात पहिल्यांदा सूर्यापासून जवळ असलेला बुध मर्क्युरी आणि दुसऱ्या नंबरचा आहे शुक्र व्हीनस. तिसरा आहे आपली प्यारी पृथ्वी. तिसरा ग्रह आहे आपले अर्थ पृथ्वी आहे. त्यानंतर चौथ्या नंबरवर आहे मार्स, मंगल ग्रह. ज्या वेळेस मागे आपण मंगलयान धाडलेलं होतं आणि मंगलयानाचा प्रवास सुखरूप झालेला होता. भविष्यामध्ये असे अनेक मंगलयान पाठवण्यात येतील आणि मंगळावर राहण्यायोग्य वातावरण आहे का याचा शोध सुद्धा घेण्यात येत आहे आणि ज्यासाठी शास्त्रज्ञ नक्की प्रयत्न करत आहेत. त्यानंतरचा सुरुवातीला मर्क्युरी, व्हीनस, अर्थ, त्यानंतर मार्स म्हणजे मंगल ग्रह, त्यानंतर येतो आपला ज्युपिटर, याला म्हणतो मराठीमध्ये बृहस्पती किंवा गुरु सुद्धा आपण म्हणतो. तो ज्युपिटर ग्रह येतो. ज्युपिटर ग्रहाच्या नंतर येतो शनी, सॅटर्न. तुम्ही कुंडली बघत असाल तर शनी लागला म्हणतो ना, तर तो शनी देव आपल्या वैदिक संस्कृतीतून आलेला, पण इथे आपल्याला आहे शनी हा ग्रह आहे, शनी सॅटर्न. त्यानंतर आहे युरेनस. युरेनस सूर्यापासून अगदी लांबवर असलेला युरेनस, त्याच्याही पेक्षा लांबवर आहे तो नेपच्यून, नेपच्यून ग्रह, आणि त्याच्याही पेक्षा सगळ्यात लांबवर आहे तो प्लुटो ग्रह. अशा प्रकारे आपली ही सूर्यमाला आहे. काय आहे? सूर्यमाला. सूर्यमाला, बरोबर. या सूर्यमालेमध्ये किती ग्रह आहेत मग? सूर्यापासून सगळ्यात पहिल्यांदा मर्क्युरी बुध, त्यानंतर व्हीनस 2, अर्थ पृथ्वी 3, मार्स मंगल 4, ज्युपिटर बृहस्पती 5, सॅटर्न शनी 6, युरेनस 7, नेपच्यून 8 आणि प्लुटो 9. अशा प्रकारचे 9 ग्रह हे आपल्या सौरमंडलामध्ये आहेत, सूर्यमालेमध्ये आहेत. आवडला व्हिडिओ तर नक्की या सर्व ग्रहांची नावे पाठ करा याच सिक्वेन्सनुसार, कारण भविष्यामध्ये याच्याबद्दलचा विविध याचे कार्य, याची दूरी, याची फिरण्याची गती, याचे चंद्र, याचे उपग्रह अशा सगळ्या गोष्टीची माहिती आपण बघणारच आहोत. तर हा व्हिडिओ आवडला असेल पटकन लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, त्यांना आपल्या सौरमंडलबद्दल, सूर्यमालेबद्दल, सोलर सिस्टीम बद्दल माहिती झाली पाहिजे, याकरिता व्हिडिओला पटकन शेअर करा. परत भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.